मित्रांनो नमस्कार. मैदान होतं आहे उद्या, एक महाराष्ट्रातील मोठ्या रकमेचं मैदान होतं आहे आणि सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर इथं मैदान होतं आहे. तर कसं तयारी तुम्ही बघू शकताय, तयारी एकदम नीटनेटकी झालेली आहे. तर अजून काय काय तयारी असेल, कशी बक्षिसाचे स्वरूप असेल, हे सगळं विचारू आहे. माझ्यासोबत ही सगळी टीम आहे आणि एक चांगल्या प्रकारचं मैदान करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत. पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
किती दिवस अ, झाली ही तयारी चालू आहे?
हे मैदानाची तयारी गेल्या पंधरा दिवसापासून चालू आहे.
हम्म. कसं असणार आहे मैदान, म्हणजे बक्षिसाचं स्वरूप सांगा एकदा.
हे मैदान माळशिरस तालुक्याचे माजी आमदार आदरणीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून देवाभाऊ केसरी या नावानं हे मैदान मौजे पुरंदवडे सदाशिवनगर तालुका माळशिरस या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
हम्म.
या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक दोन लाख एक रुपया, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक लाख पन्नास हजार एक रुपया, तिसरं बक्षीस आहे एक लाख एक रुपया, चौथं बक्षीस आहे सत्तर हजार एक रुपया, पाचवं बक्षीस आहे पन्नास हजार एक रुपया, सहावं बक्षीस आहे तीस हजार एक रुपया, सातवं बक्षीस आहे वीस हजार एक रुपया.
बरं.
आणि सेमीफायनलला जी गाडी दोन नंबरला उतरेल त्या प्रत्येक गाडीला सात सेमीच्या सात गाड्यांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये बक्षीस आहे. आणि एक ते सात क्रमांकाच्या फायनलच्या गाड्यांना आकर्षक अशी सन्मानचिन्ह आहे.
सन्मानचिन्ह. बरं, प्रवेश फी किती राहिले या मैदानाची?
प्रवेश फी दीड हजार रुपये आहे.
बरं, म्हणजे एका टक्क्यापेक्षा कमी.
एक टक्क्यापेक्षा कमी आहे. नाही तर तसं बघितलं तर बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाच्या ह्यानं बघितलं तर दोन लाखाला तशी दोन हजार रुपये प्रवेश फी पाहिजे होते, पण आपण सर्वसामान्य बैलगाडीचा विचार बैलगाडी मालकांचा विचार करून या मैदानाची प्रवेश फी दीड हजार रुपये ठेवलेली आहे.
हम्म. बरं, अजून अ, वेगळं पण अ, मैदानात काय आहे, म्हणजे मी ब बघतो एक चांगल्या प्रकारच्या अ, जे प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी केलीत, बघू शकता, इकडं बघू शकता, तयारी बऱ्यापैकी झाली. अजून वेगळं पण काय आहे ह्या मैदानाचं?
या मैदानाचं वेगळं पण म्हणजे असं की ह्या गावात दोन वर्षापूर्वी आपण पहिल्यांदा आमदार केसरींचं मैदान घेतलं होतं. त्या मैदानापासून महाराष्ट्रात पहिल्यांदा गॅलरीची सोय केली आणि गॅलरीची सोय करत असताना या गॅलरीमध्ये महिलांचासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा मैदान बघण्यासाठी प्रतिसाद होता.
हम्म.
आणि ह्या वर्षीसुद्धा आपण पश्चिमेकडच्या बाजूला तुम्ही बघत असाल महिलांसाठी खास गॅलरीत राखीव व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी आणि पूर्वेकड पुरुषांसाठी व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी.
हम्म. बरं, काय काय टेक्निकल गोष्टी विचारतो बैलगाडी जे इथं मालक येतात त्यांच्या दृष्टीने, निकाल कसा राहील?
निकाल हा बैलाचा कोणताही अवयव असू द्या, त्याच्यावरती पुढं जो अवयव असेल त्याच्यावरती निकाल असणार आहे.
हम्म. हं. आणि जर गाडी अ, स- गटाला स- समान उतरली तर कसं काय?
गडा गटाला जर गाडी समान उतरली तर तिला पुढं चाल राहील.
आणि सेमीला?
सेमीला दोन गाड्यात संगनमत किंवा चिठ्ठी टाकायची, संगनमत नाही झालं तर.
हं. आणि निकाल कसा राहील लॉबी टचचा वगैरे ते सांगा.
गाडी जर चाकुरीत उतरली तर ती निकालास पात्र राहील, पण चाकुरी सोडून पलीकडे बैलाचा पाय जाऊ द्या किंवा गाडीचं चाक जाऊ द्या, गाडी फॉल राहणार आहे.
हं. हं. बरं. आत्तापर्यंत किती गाडीची नोंद झालेली? कारण तुम्ही ऑनलाईन नोंद चालू केलेली आहे आतापर्यंत.
आतापर्यंत दोनशे गाड्यांची नोंद झालेली आहे.
हं. आणि आज किती वाजेपर्यंत ही नोंद चालू असेल?
आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत गाड्यांची नोंद चालू राहणार आहे.
उद्या घेणार का नोंद?
उद्या एकही गाडीची नोंद घेतली जाणार नाही.
बरं. गट कधी, ज- जे लॉट्स आहेत ते कधी पाडले जातील?
आज संध्याकाळी साडेआठ वाजता गट पाडले जातील.
हं. बरं. तर मित्रांनो बघू शकता एक चांगल्या प्रकारचं मैदान आणि अ, तयारी चालू आहे, सगळी आखणी झालेली आहे आणि सगळे स्टेज बांधणे झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही फाटी बघू शकता, फाटी एक अ, चांगल्या प्रकारे केलेली आहे. म्हणजे थोडी अशी फाटी म्हणता येईल की बघा काळवटीची फाटी आहे आणि एक चांगल्या पद्धतीची आहे. फाटी किती हो लांबी रुंदी वाईज सांगा.
फाटीचं लांबीचं अंतर आहे नऊशे फूट आणि आत आत फाटी आहे चौदा फूट.
हम्म, हम्म. बरं. आणि पुढं थांबण्यासाठी अ, स- अ, अडथळाजनक काय स्थिती आहे का?
पुढं
विहीर बांध वगैरे काय?
पुढं थांबण्यासाठी किंवा आजूबाजूला कुठे विहीर, ओढा, नाला वगैरे अशी का काहीच नाही आणि पुढं थांबण्यासाठी कमीत कमी एक हजार फुटाचं अंतर आहे पुढं.
बरोबर. ठीक आहे. बाकी ॲम्ब्युलन्स वगैरे ह्याची सोय केलेली आहे का?
आपण या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सोय आहे आणि पशुवैद्यकीय डॉक्टरही दिवसभर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
आव्हान काय कराल जाता जाता शेवटी?
बैलगाडी मालक चालक यांना एकच आवाहन करतो की आपण आपल्या गाडीचा प्रवेश लवकरात लवकर निश्चित करून घ्या आणि या मैदानाची उपस्थित राहून सर्वांनी शोभा वाढवावी.
बरं. आता जे नवीन काय काय जे प्रेक्षकांना इथं यायचं असेल किंवा बैलगाडी मालकांना यायचं असेल तर कसं जवळ अंतर पडेल हे थोडं सांगा.
नवीन चालक मालक किंवा शौकीन कोण असतील त्यांना हे मैदान आळंदी ते पंढरपूर जो नवीन पालखी महामार्ग झालेला आहे त्या महामार्गाच्या लगतच हे मैदान आहे. माळशिरसपासून पश्चिमेकडं बरोबर पाच किलोमीटर अंतरावर मैदान आहे आणि नातेपुतेपासून पूर्वेकड बरोबर बारा किलोमीटर अंतरावर मैदान आहे. हे रोड टच मैदान आहे.
बरं. मित्रांनो अ, खाली उतरून आपण अ, एकदा अम, फाटी बघूया. तर अशा पद्धतीनं मैदान अ, एक अ, चांगल्या पद्धतीत होत आहे, आखणी होते. जास्तीत जास्त बैलगाडी मालक आहेत त्यांनी ह्या मैदानाला ब- प्रवेश फी नोंदवून शोभा वाढवावी. बघू शकता तुम्ही मैदान चांगलं होतंय. जवळून एकदा फाट्या बघूया या.
तर मित्रांनो, तुम्हाला जसं सांगितलं की फाटी महत्त्वाची असते बैलगाडी मालक चालक ह्या ह्यांच्या दृष्टीनं. तर फाटी बघा आतून चौदा फूट आहे आणि जर पाहिलं तर फाटीची बघा तुम्ही थोडी आपण म्हणून मातीचं रान आहे, काळी कुट्ट माती आहे बघा. आणि पुढं थांबण्यासाठी जागा भरपूर आहे. आणि अशी अशी जर अंतर पाहिलं फाटीचं तर फाटीचं अंतर राहील नऊशे फूट. बघू शकता फाटी तुम्ही, थोडं मातीचंच रान आहे पण काळवटीचं रान आहे. हं.